सर नमस्कार सगळ्यां आवासा आक गांधीनगर आणि गांधीनगर येता हे सवड्ड्या पंचायत एरियेक फाटी हाय हंगसल्यान एक व्हिडिओ करून पी पीडब्ल्यू डीक धाडलेलं जो आमचा ए आमंत सर ते धाडलेलो आणि मुखार एककडे जे टन असा त्या टनचे उद भरून उरताले त्या दोन्ही विडिओज हवे करून ते धाडलेले आणि तेणी म्हाका सांगले आम्ही बेगिना बेगीन हे जी खळी पडल्या ही आडवी खळी आता तुम्हाला ही फाटल्यान दिसता ही ही जी ही आपण जाता तितले बेगीन ते पुरोवन घेता म्हणून सांगले सो सकाळी हांवें ताका परत कॉन्टेक्ट केलो सो ते आयज त्याने सांगले म्हाका की आपण लेबर धाडून आयचे आयज ते करून घेता कित्याक ही खळी जी आसा ही खूप वाडलेली सो हो आता व्हिडिओ कारण इतलेंच की हांव दोन्ही दाखयतां जे काम जावना जावं खेय प्रॉब्लेम आल्या तेव्हाही दाखता आणि जेव्हा ऑफिसरांनी येऊन काम करून घेतगीर दोन्ही व्हिडिओ हा दाखवता सो हा हेमंत सरकार जो आमचो पी डब्ल्यू डीचा एका तो रोडचा पडता हो पी डब्ल्यू डी रोड त्यांना ते जो किती काम आलं दाखल झाल्या तो रकडोच ते काम करून घेता सो सांगपाचो मुद्दा म्हणजे इतलोच की आमी आम्ही जाऊन त्यांना कामं किंवा असा खे प्रॉब्लेम आता हे आम्ही त्यांना दाखवून दिवप ख तरी <्कोणारी> काम जातले सो so, आम्ही येता वता लोक त्रास काढतात पण कोण सांगपाक वचना जे जे सांगपी मनीस असा ते सुद्धा केंक त्यांच्या मळनत की बाबा हंगा असॉब्लेम असा म्हणून त्यांना असं दिसतं की कि आम्ही कियाक सांगू ते काम न्हू असे दिसतं सो लोक सुद्दां लोकसुद्धा आसा कित्याक जे हांगसर येवन जेन्ना ही देवणी जाल्ले कारण मोठी ट्रेंच जाल्ली आणि खुबशे लोकांक हंगा त्रास जाताले फोर व्हिलर तसंच टू व्हिलर सगळ्यांकच हांगसर त्रास जाताले आणि एक्सिडंट जावपाचे एक मोठे चान्सीस आले हांगसर ते आज तरी यांच्या जो पी डब्ल्यू डी जो आमचं एई असा हेमंत सर तेणें हे जे काम असं हे बरे पैकी करून घेतलेले असा सो परत एकदा हांव आमच्या जे या वाठारांतले लोक सावड्या गांधीनगर तसेच उदक काल्या दाबाळ हे सगळे हे सायडीन जे लोक तितले लोकांचे वतीन हांव हेमंत सरचे देव करूं म्हणटा कित्याक तुवें खूब एफर्ट्स घेऊन हे काम बेगिना बेगीन आनी जे लोकांक जी सुविधा बरी एक निवळ रोड हे ती करून दिल्लो असा सो हांव तुमकां परत एकदा दाखयतां पी ने डीन आज किले बरे काम केले सो हे जे आसा हंगा खूप गाडयो उसळाल्य वैल्यान देवणेर सार गाडी स्पीडेर येऊन हंगर उसळताल्य आणि हंगर आडवी ट्रेंच झाली हे जे आज पी डब्ल्यू डीच्यान हे काम केले हंगर सो माझी अनेक ह्या व्हिडिओच्या माध्यमातल्या एक रिक्वेस्ट करू सोदता जे आमचे ज्यां लोकांनी लिडर म्हणून सारखे चूज करून काढलेले असा ते कोण ते सांगपाची सुद्धा गरज ना या वाटेन येता वता ज्यांच्यांनी सुद्धा हा प्रॉब्लेम करपाक जायो करत जापार्टमेंटा मेरेन पावोवपाक जायो सो हे तरी जायना म्हणून ही आसा जे कामां जायनासतना उरता डिपार्टमेंटाची चूक ना खचे डिपार्टमेंट असतले रोड रोड म्हणत पी डब्ल्यू डीक लागतं पण त्यांना जे आम्ही कळतले त्यांना त्यांना इशू किंवा हा कळटलो आणि त्यांना ते रोखडेच येऊन काम करतले सगळे ओगी रावले जे हे काम जाऊचे ना सो सगळ्यांक एक विनंती आहे की तुमचे मेरेन समज किती प्रॉब्लेम असा कन्सर्न ऑथॉरिटी आयकना जे तुम्ही कळू शकता फटाफट व्हिडिओ घालून ते खच्या डिपार्टमेंटाक पडटा तेका दाडून ते काम करून घेवपाक मेळटा